शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
गेल्या अनेक वर्षांपासून नवीन नाशिक सिडको परिसरात एकोणीस फेब्रुवारी रोजी पवननगर येथील मैदानावर शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी सुबोध नागपुरे तर महिला अध्यक्षपदी मोनिका वराडे यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे बारामती येथे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाल्याची बातमी समोर आल्यानंतर समितीने आपल्या उत्सवाच्या स्वरूपात बदल करण्याचा संवेदनशील निर्णय घेतला. समितीचे अध्यक्ष सुबोध नागपुरे तसेच अंकुश वराडे यांनी पारंपरिक जल्लोष न करता गोरगरीब आणि गरजू नागरिकांना मदत करण्याचा निर्णय जाहीर केला.
नमस्कार, मी सुबोध नागपुरे. नवीन नाशिक शिवजयंती अध्यक्षपदी माझी निवड झालेली होती, पण आज जे अजितदादांचं दुःखात निधन झालं त्याच्यामुळं आम्ही ती शिवजयंती साध्या पद्धतीने साजरी करणार आहे आणि सर्व आमची शिवजयंती शिवसैनिक हे अजितदादाच्या
दुःखात सहभागी.
दुःखात सहभागी आहे. जय शिवराय, जय भीम.
मी अंकुश दत्तात्रय वराडे. यावेळेस शिवजयंती आम्ही खूप उत्साहात साजरी करणार होतो. या समितीचे अध्यक्ष सुबोध नागपुरे आणि माझी मिसेस मोनिका अंकुश वराडे. पण सकाळी जे अजित दादांचं दुःखद निधन झालं त्यामुळे महाराष्ट्रभर जी शोककळा पसरली, त्यामुळे आमच्या समितीने एक निर्णय घेतला की ही शिवजयंती आपण एकदम साध्या पद्धतीने साजरी करू. साध्या पद्धतीने म्हणजे आपण अनाथ मुलांना, रस्त्यावर लोक असतात त्यांना ब्लँकेट वाटप करू, काही अनाथ मुलांना त्यांना काही साहित्य लागत शालेय साहित्य त्यांना मदत करू, कोणाला हॉस्पिटलचा प्रॉब्लेम आहे त्यांना अशी मदत करून ही आपण शिवजयंती साजरी करणार. व आमच्या समितीतर्फे अजित दादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या दुःखात सहभागी आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.